माझ्या आजीने मला साजूक तूप कसं बनवायचं ते लहानपणी शिकवलेलं. तर मी की नाही रोज दूध तापवलं की त्याची साय साय जी असते ना ते काढून विरजणात टाकत असते आणि पाच ते सहा दिवस झाले की मग त्याचं ताक बनवते. तर मी फ्रीजमधून डब्बा जो आहे ना दह्याचा तो सकाळी साईडला ठेवला आणि आता ताक बनवायला घेतलेले. तर ताक मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं दही आणि थोडं पाणी टाकून ताक हलवून घेतलं आणि ताकावरचं सगळं लोणी काढून घेतलं. लोण्याला लोण्यातलं ताक जाईपर्यंत स्वच्छ पाण्याने पाच ते सहा वेळा धुवून घेतलं आणि कडवण्यासाठी शेगडीवरती ठेवलं आणि तूप जे आहे ना ते चांगलं कडकडीत कडून दिलं आणि कडल्यानंतर त्यात तुळशीची पानं टाकून घेतली आणि तुळशीची पानं पण छान अशी कडवून घेतली. मस्त असं आपलं इथं साजूक तूप जे आहे ना ते तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.